उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज नाशिकमध्ये आभार सभा. सभेकडे नाशिककरांचं लक्ष. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी नाशिकमध्ये विशेष लक्ष दिलेल्या तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणांचा पाऊस पाडला होता. त्यात निवासी अनिवासी घरपट्टी माफीपासून तर सिडको फ्री फोल्ड करणं, महानगरपालिका नोकर भरतीसाठी आस्थापना खर्च अट शिथिल करणं, आकृतीबंध मंजूर करणं अशा कित्येक घोषणा होत्या. यातील काही घोषणांचं GR देखील निघाले, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी होत नसल्यानं तो केवळ निवडणूक जुमलाच होता की शिंदेंच्या पक्षाकडून अंमलबजावणी देखील होणार आहे, असा प्रश्न आजच्या शिंदे यांच्या नाशिक दौऱ्यानिमित्त नाशिककर उपस्थित करतात. शिंदे यांची नाशिकमध्ये जाहीर सभा आयोजित केली जाणार आहे. त्यावेळी तरी शिंदे राजकारणासह आपणच केलेल्या घोषणांवर आणि शहराच्या विकासावर बोलतील अशी अपेक्षा व्यक्त होते. त्यामुळे आज नाशिक शहरातील अनंत कान्हेरे मैदानावर होणाऱ्या आभार सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलणार याकडे सर्व नाशिककरांचं लक्ष लागलंय. Nine news maharashtra bureau, Nashik.